M B P कट्ट्यामध्ये तुमचं स्वागत आहे. मी आहे तरुणा बोरीचा आणि आपण आज विरारच्या आनंद रिसोर्टमध्ये आलो आहे. तर तिथे आपण महाराष्ट्र बाजारपेठ तर्फेने फ्री पिकनिक आयोजित केले गेले, तिथे आपण आलो आहे. तर आज एवढं जोरात पाऊस असून सुद्धा सगळ्या मैत्रिणी नाचत गाजत आल्या आहेत. पूर्ण बसमध्ये तेवढ्या लोकांनी एवढा एन्जॉय केला आणि पूर्ण ह्या रिसॉर्टमध्ये पूर्ण दिवस त्या लोकांनी काय काय केलं त्यांच्याशी आपण गप्पा मारूया. नाव काय आहे?
माझं नाव भाविका नरुले. मी दादरहून शर्मिलाने आणलंय मला. तीस वर्षानंतर मी आज पहिल्यांदा इतकं एन्जॉय केले, मनसोक्त रिलॅक्स.
तीस वर्षानंतर.
लग्न झाल्यानंतर तीस वर्षानंतर आज एन्जॉय केलेलं आहे.
हा,
मिस्टरांबरोबर एक दोनदा आलेले आहे, पण एवढं एन्जॉय नाही केलं जे आज मैत्रिणींबरोबर आणि आ- आपला बाजार बरोबर जेवढं एन्जॉय केलं ना, तेवढं कोणाबरोबर नाही केलं.
काहीच टेन्शन नाही, सगळ्यांना खूप छान एन्जॉय केला.
हा, एकदम फ्री, खूप छान छान, खूप छान.
आणि घरातला कसा काय प्रॉब्लेम नाही झाला तुम्ही जा.
काही नाही, काय काही नाही, एकदम बिंदास. त्यांना माहिती आहे आमच्या घरातलं, आमची मैत्रीच तशी सगळी घट्ट मैत्री. कुठे जायचं असलं तर आम्ही जाऊ शकतो.
या मेंबरनी तीस वर्षानंतर एवढा एन्जॉय केला इथे.
<laughs> एन्जॉय केलेलं आहे.
हा मॅम, तुम्ही तुम्हाला कसं वाटलं आज इथे येऊन?
खूप छान वाटलंय. मेन म्हणजे स्पेशलिस्ट लेडीजसाठी आहे.
स्पेशली
लेडीजसाठी एकदम फ्रीडम, बिना काही टेन्शन नाही, आपलं सगळ्यांना एन्जॉय करून घेतलाय. लेडीज म्हणून होते कारण मिक्स.
तुम्ही लीडरच आहेत ना इथे?
हो, सगळ्या आपल्या नाही ना, सभासद नाही.
सभासद आहेत ना?
आता आमचे फ्रेंड होती सभासद, हा, त्यांच्याकडे सगळा ग्रुप आला आमचा.
अच्छा, मग काही तुम्हाला असं काय वाटतं काही प्रॉब्लेम झाला? सर्व छान होतं, सर्व छान.
छान छान होता, एकदम छान होता. हा, बिना किसी टेन्शनचे, म्हणजे सगळं व्यवस्थित झालंय. आणि मेन म्हणजे
अच्छा, काय नाही, हिंदी पण बोलू शकतो, तुम्हाला जमत असेल तर हिंदी पण it's okay.
<laughs> असं काहीच नाही, हिंदी मराठी लोक.
नहीं नहीं बहुत अच्छा लगा हम लोग को और ओनली
अच्छा लगा आपको?
ये फर्स्ट टाइम मेरी फ्रेंड भावना
लेडीज, मैं फर्स्ट टाइम I हूँ इन लोग
अच्छा,
फर्स्ट आए हमारे साथ.
के साथ। मेरे को बहुत अच्छा लगा कि हर बार ऐसे सर सबको एंजॉय कराए और बहुत वैसा अच्छे लगे ये सबको। उन, उनका जो नेचर भी है वो भी बहुत अच्छा लगा मेरे को।
और ये
फर्स्ट हाँ, मैंने अटेंड किया और मेरे को
मीटिंग अटेंड किया आपने? सुना ना
मीटिंग में और ज्यादा अच्छा लगा
बहुत फर्स्ट टाइम I, लेकिन उनका नेचर मेरे को ज्यादा अच्छा लगा।
सर का.
सर का, कौतिक सर का?
बात करने के, हाँ सर का, हाँ, उनका बात करने का तरीका बहुत अच्छा लगा। जरा भी मतलब घमंड नहीं है, कुछ भी नहीं, और नेचर बहुत मतलब बहुत अच्छा है उनका।
मतलब बारिश में भी आप लोग इतना एंजॉय किए, सोचो अगर बारिश में तो बहुत ज्यादा होता,
हाँ, ज्यादा होता है।
ग्रुप का
धमाल होता और होता.
हाँ, ग्रुप में ये है
ग्रुप का यही फायदा होता है
हाँ, सच बोला ये.
और इवन ओनली लेडीज, कोई जेंट्स नहीं, तो और एंजॉय किया हम लोग ने बहुत ही
ग्रुप का यही फायदा होता है. और लेडीज एक अगर ग्रुप में है,
पूरा धमाल किया ना लेकिन सबने.
पूरा पूरा बहुत फुल धमाल।
फुल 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 धमाल किया है, फुल धमाल किया है.
Thank you. आज इथे तुम्हाला आनंद रिसॉर्टमध्ये फ्री मध्ये येऊन कसं वाटतं तुम्हाला रिसॉर्ट?
खूप छान मज्जा आली, खूप छान वाटलं, खूप म्हणजे खूपच.
सगळ्या मित्रांसोबत, मैत्रिणीसोबत?
हो हो, मै मैत्रिणींबरोबर खूप एन्जॉय पण केला आणि खूप मज्जा पण केली आम्ही. खूप छान वाटलं.
पावसाळ्यात काही प्रॉब्लेम नाही आला, अडचण नाही आली ना पावसामध्ये आला तरी?
नाही नाही, एन्जॉय करण्यासाठी आले तर काय अडचण विडचण लेडीज लोक गरजच नाही.
काही बघायची गरज नाही,
एन्जॉय फक्त, छान एन्जॉय झालं आणि सहकार्य पण छान आमचे झालं. नाश्तापासून जेवण वगैरे सगळं खूप छान होतं, सगळं सगळं काही.
सगळं छान. Thank you.
नमस्कार, मी सीमा धनंजय सोनकोळ, मी टिटवाळा येथे राहते. मला ह्या महाराष्ट्र बाजारपेठेमध्ये येऊन दोन ते अडीच वर्ष झाले. मी पण याला जॉईन झाले. त्यानंतर मी रिसॉर्टला आले. मग माझं इथे रिसॉर्टला आल्यानंतर मी पण स ठरवलं की आपण पण याच्यामध्ये बिझनेस करायचा, की दोन पैसे आपल्याला पण भेटेल. आज माझे एक वर्षामध्ये थर्टी एट मेंबर्स झाले आणि आज मला रेग्युलर कमिशन पण येते मुला सगळ्या कस्टमरचे सरांकडनं. म्हणजे कधीच अशी मिस्टेक झालेली नाही अजूनपर्यंत. रेग्युलर मला इन्कम येते. तसंच सगळ्यांचे पैसे रेग्युलर भेटतात पण इथे, की कोणाचे असे फसत नाही का काय होत नाही. आणि सर पण म्हणजे इतके छान प्रोग्राम करतात महिलांसाठी खूप, म्हणजे त्यांना एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देतात ते. सरांचं किती कौतुक करावं ते थोडंच आहे, त्यांच्या नावाप्रमाणेच आहेत ते. कौतुक दांडगे सर. ओके.
आज रिसोर्ट में आके आपको कैसा लगा?
अच्छा लगा. राइड्स वगैरह इतना नहीं है, बट मुझे अच्छा लगा. मतलब जितना ये मम्मी लोग के लिए उतना एकदम कंफर्टेबल लगा और खाना बहुत अच्छा था.
खाना बहुत अच्छा था.
हाँ, बाकी सब ठीक है.
और कैसे आप नेक्स्ट टाइम आना चाहोगे वापस यहाँ पे?
हाँ हाँ, पर नेक्स्ट टाइम मतलब नानी को, नानी आ सकती है तो नानी को भी लाना लाने का मतलब ये अच्छा है.
अच्छा, यहाँ पे तो यही कॉन्सेप्ट है.
हाँ, मतलब जो ज्यादा एज है ना उनका, तो उनके लिए ये अच्छा चीज है.
हम्म, अच्छा,
मतलब बड़े बड़े इसमें तो अपन लेके नहीं जा सकते, यहाँ पे अच्छा है, एकदम कंफर्टेबल लगता है उनके लिए.
हम्म, इसके लिए. अच्छा, आपने एंजॉय किया लेकिन?
हाँ, बहुत एंजॉय किया, बहुत नाचा है.
और जिसने ये कॉन्सेप्ट सोचा इसके लिए दो शब्द बोलना चाहेंगे?
अ, हा, मस्त बनवलंय, खूप छान आहे. अ, परत येऊ वाटेल इकडे. आणि जेवण वगैरे खूप छान होतं, टाइम टू टाइम सगळं खूप आवडलं आणि डीजे पण भारी होतं.
Thank you so much.
छान. मी कधीच असं रेस्टॉरंट बघितलं नाही.
हां, पहिल्यांदा आले तुम्ही?
पहिल्यांदाच आले.
कोणासोबत आले? सगळ्या मैत्रिणीसोबत?
मैत्रिणी संग.
हम्म, कसं वाटलं, एन्जॉय केला?
एकदम मस्त वाटलं, एन्जॉय केला मी पूर्ण. फुल.
डान्स वगैरे केला की नाही?
खूप खूप डान्स केला. त्या दोन डान्सर होते ना, त्यांच्या संग पण केला मी डान्स.
केला? अरे वा, छान. महाराष्ट्र बाजारपेठेबद्दल दोन शब्द बोला.
त्याच्याबद्दल छान आहे, चांगलं आहे. आता आम्ही परत अजून ट्राय करू मैत्रिणी त्याच्यामध्ये जॉईन करण्यासाठी.
अच्छा, म्हणजे ही संधी तुम्हाला भेटली महाराष्ट्र बाजारपेठेबद्दल, मग त्यासाठी तुम्ही काही जॉईन करणार पुढे, कसं काय, कसं वाटलं?
चालेल. जॉईन करू ना, चांगलं वाटलं. आम्हाला जे माहिती दिली ना सरांनी, चांगली वाटली.
हम्म.
आम्ही ते करू.
कौतिक सरांबद्दल दोन शब्द.
सरां ते जे सरांनी माहिती दिली ना, खूप छान दिली. ते आम्हाला असं लक्षात येण्यासारखं सांगितलं सगळं व्यवस्थित. बस.
मला आता सीमाताई बोलल्यात ना, सीमा सोनकू, त्यांच्याच अंडर मी जॉईंट आहे आणि त्यांच्या अंडर जॉईंट होऊन त्यांनी मला सर्व माहिती दिली. माहिती दिल्यानंतर आता मला सहा महिने झाले. सहा महिन्यामध्ये मी दहा मेंबर जॉईन केले.
अरे वा, सहा महिन्यामध्ये दहा केले, व्हेरी गुड.
हो, आणि मला पैठणी पण भेटली आहे आणि आता चॉपर पण भेटणार आहे.
पाच याच्यावर.
Very good.
आणि त्याच्यानंतर मला कमिशन पण बरोबर मिळते व्यवस्थित. आणि सरांचे मी आभार मानते की त्यांच्यामुळे आम्ही घरात बसून काहीतरी करू शकतो असं.
ही संधी खूप छान भेटली आहे तुम्हाला, कारण गृहिणीला असं सहसा काही भेटत नाही, पण घरी बसून तुम्ही हे काम करू शकता.
हो, खूप छान भेटले. हा, आणि आम्हाला कसं पिकनिकला जायला घरात ना अलाउड नव्हतं, पण आता कसं फ्री आहे म्हटल्यावर घरातले येऊन पण देत आहेत.
काहीच इश्यू नाही झाला ना?
नाही, काहीच नाही, एकदम छान पिकनिक झाली आणि खूप मस्त वाटलं आम्हाला.
अच्छा, thank you so much.
Thank you, thank you सरांना पण thank you, तुम्हाला पण मॅडम thank you.
Thank you. तुम्हाला कसं वाटलं आज इथे येऊन?
खूप मस्त वाटलं, अगदी मोकळेपणाने वाटलं.
मोकळेपणाने जगलं असं वाटतं ना आज?
हा, खूप मस्त एन्जॉय केला अगदी मनापासून.
डान्स गान सगळं
सगळं सगळं एकदम नाचणं, खाणं पिणं सर्व एकदम मोकळेपणाचं एकदम.
एका दिवसामध्ये टेन
महाराष्ट्र बाजारपेठने अगदी आम्हाला मनापासून दिलं, अगदी लेडीजला मन मोकळेने वागायला आनंद आहे आम्हाला त्यांच्या विषयीचा पण सर्व.
जेवढा विचार नाही केला त्यापेक्षा जास्त घेतला.
जास्तच आहे हो.
कसं वाटलं? एन्जॉय केला?
हा, मस्त.
पाऊस असून सुद्धा तुम्ही एन्जॉय केला?
हा, हो, बरोबर.
बरं वाटलं? नेक्स्ट टाइम नक्की येणार ना?
हा, हो, येणार.
Thank you. Madam, आज तुम्ही आनंद रिसॉर्ट मध्ये आला, तुम्हाला कसं वाटलं?
खूप छान, एकदम.
खूप छान वाटलं. असं फॅमिली सोबत येतं, असं फॅमिली आणि ह्याच्यामध्ये यायचं किती फरक पडतो मैत्री आणि फॅमिलीमध्ये?
नाही, फॅमिलीमध्ये वेगळं असतं, मैत्रीमध्ये वेगळं असतं.
थोडं बंधन असतं. इथे कसं वाटलं?
एकदम रिलॅक्स.
Thank you.
खूप छान वाटलं, खूप मस्त. Thank you Maharashtra बाजारपेठ.
तुम्ही कोणासोबत आलेत?
मी माझ्या फॅमिली सोबत आली आहे.
अरे वा, तुम्ही?
मी शर्मिला सुर्वे दादरवरून आली आहे आणि खूप एन्जॉय केलं आम्ही, खूप म्हणजे खूपच. आणि अं, महिला पिकनिक होती म्हणून तर खूपच एन्जॉय केली. म्हणजे कोणाचं बंधन नाही, काही करा, कसंही करा, एकदम आनंद झाला मला. Thank you Maharashtra बाजारपेठ. ही माझी पुतणी अं, भाची आहे, ही पुतणी आहे.
अच्छा, कसं वाटलं तुम्हाला?
समय.
हो, मला पण छान वाटलं.
एन्जॉय केला का?
येस.
पाऊस असून सुद्धा पण एन्जॉय
खूप पाऊस होता म्हणून जास्त एन्जॉय झाला. <laughs>
खूपच छान वाटलं. पावसामुळे
पावसामुळे आम्हाला जास्तच आनंद आला आणि परत आम्ही साहेबांना सांगू की आम्हाला परत तीन महिन्यांनी बोलवा आणि अशीच पिकनिक आम्हाला करा. महाराष्ट्र बाजारपेठाचा खूप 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 thank you.
आजी, तुम्हाला इथे येऊन कसं वाटलं?
मस्त वाटलं.
मस्त मजा केली, एन्जॉय केली?
हा, एन्जॉय केली. पाण्यात नाही गेली.
पाण्यात नाही गेले का बरं?
नाही जमत आपल्याला.
आता नेक्स्ट टाइम आल्यावर नक्की जा पाण्यात.
नक्की जाईल.
आवडला ना तुम्हाला?
आवडलं, आवडलं.
नाही.
तुमचं नाव काय?
माझं नाव निलिमा नरेश गावकर.
अच्छा, आज तुम्ही महाराष्ट्र बाजारपेठच्या फ्री पिकनिक रिसॉर्ट मध्ये आले, तर तुम्हाला आज कसं वाटलं?
मस्त एन्जॉय केला. सुंदर सुंदर मस्त. माझ्या मैत्रिणी, माझा ग्रुप आहे.
अच्छा, तुमचा ग्रुप सोबत
हो हो सगळं आम्ही दादरमध्ये राहतो.
दादरमध्ये राहता.
हा.
तुम्ही पूर्ण ग्रुपला घेऊन आले तिथे?
हो, माझ्या ग्रुपला घेऊन आली.
तर कसं वाटलं तुमच्या सगळ्या ग्रुपला? कसं वाटलं तुम्हाला सगळ्यांना?
हे सांगा, सगळ्यांनी सांगा कसं वाटलं.
कसं वाटलं?
एन्जॉय केला.
लास्टची पावसाळ्याची चाय पिऊन जायचंय आणि त्यात दोन शब्द काहीतरी छान गोड बोलून जा महाराष्ट्र बाजारपेठ बद्दल. कसं आहे आपला हा कॉन्सेप्ट बायला बायकांसाठी काढलाय तो
चांग सगळं सरांनी सांगितलेलं पटलं, सगळं चांगलं आहे, सगळं व्यवस्थित छान आहे.
सर्वच छान आहे. मग एन्जॉय केला आज. Thank you. तुम्ही काय म्हणताय दोन शब्द आजच्या दिवसाच्या पावसाळ्याचा रिसॉर्ट त्याबद्दल?
छान वाटलं. पाऊस पावसामध्ये पण एन्जॉय करायला छान मिळालं, म्हणजे कंटाळा नाही वाटला.
हा, असं पावसामध्ये काय एन्जॉय करायचं, पण तरी सुद्धा एन्जॉय
तरी पण आम्ही एन्जॉय केलं. हो, छान वाटलं.
लेडीज होते म्हणजे कोणाचं टेन्शन नव्हतं.
मस्त.
Okay, thank you. Madam, तुमचे दोन शब्द आजच्या दिवसासाठी.
छान, खूप छान वाटलं, बरं वाटलं, एन्जॉय, मज्जा केली, एन्जॉय केला, एन्जॉय केले, खूप छान.
तुमच्या ग्रुपला आता नेक्स्ट टाइमला घेऊन येणार ना?
परत घेऊन येणार.
छान, thank you.
छान रिसॉर्ट पण खूप छान आहे, एन्जॉय पण खूप झाला. माझा मिठू तर फर्स्ट टाइम आलाय.
अच्छा, मिठू, कसं वाटलं?
हा, मस्त वाटलं.
मस्त वाटलं.
परत यायचं मम्मी बोललाय. Thank you.
Welcome. Maharashtra बाजारपेठमध्ये रिसॉर्टमध्ये एवढं सुंदर डान्स करून कसं वाटलं?
खूप मजा आली. पब्लिक पण खूप छान होती, सर पण छान होते, सगळे म्हणजे मजेमध्ये आणि सगळे पब्लिक पण जबरदस्त आहे.
हम्म. एकदम अलगच रूप बघितला होता तुमचा तिथे, एकदम छान. खरोखर मी नाहीच ओळखलं तुम्हाला.
हे मला ओळखतात बरोबर.
हा, मी खरोखर तुम्ही मला सांगितलं तेव्हा मला कळालं. पण तुमचं नृत्य एवढं छान होतं, म्हणजे ना नाचायची इच्छा नसेल ना तो पण नाचेल. धन्यवाद.
नाही, आम्हाला खूप आवडलं इकडे येत- येऊन. म्हणजे मेन म्हणजे असं का स्वतःचं आयुष्य जगायला मिळालं. नेहमी काय, नेहमी आपल्या आयुष्यात त्या सगळ्या घडामोडी चालूच असतात, पण आज सगळ्या स्त्रियांमध्ये स्वतःला मिक्स करून आज मस्त, आज खूपच एन्जॉय केला. आम्हाला मनापासून आज मजा वाटते. आम्ही इकडे येतो ना, आमचं काम आमचं खूप चांगलं होतं, सगळ्यांना आवडतं. स्वतःहून सगळ्या लेडीज आमचं खूप कौतुक करतात, आम्हाला खूप बरं वाटतं.
एकदम छान.
छान.
हा, एकदम वंडरफुल, एकदम वंडरफुल. Yes, <laughs> thank you.
Resort खूप छान आहे, खूप आवडलं आम्हाला. आल्यापासून जे स्वागत केलं, नाश्त्यापासून ते जेवणापर्यंत सगळं काही अप्रतिम. जेवण तर सुपर मस्त होता आणि नाश्ता पण छान होता. आता जाईपर्यंत आमची खूप छान सेवा केली आहे, मस्त.
आणि रिसॉर्टमध्ये एन्जॉय केलं काय?
हो, खूप छान, खूप छान एन्जॉय केला. आणि त्या दोन डान्सर होत्या आम्हाला दिलेल्या, त्यांच्यासोबत आम्ही खूप छान एन्जॉय केला.
हा,
असं वाटतं आम्ही भेट घ्यायची आम्हाला दादरला जाऊन.
नाही, आम्ही परत येऊ. हा, आम्ही दादरला जाणार आहेत.
It was nice pleasant day, मतलब मैं इंजॉय की बहुत ज़्यादा. सो यहाँ पे ज्वाइन करने के बाद मुझे अच्छा लगा. हाँ, सो यहाँ पे अच्छा था टाइम स्पेंड करना और अ, अच्छा टाइम स्पेंड किया.
अच्छा, रिसोर्ट में कोई ऐसे कोई प्रॉब्लम नहीं आई ना? सब
नहीं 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 बहुत अच्छा था और फूड स्टॉल में भी खाना भी अच्छा था एंड एनवायरनमेंट भी अच्छा था.
फ्री होने के बावजूद कोई ऐसी कोई प्रॉब्लम्स नहीं थी?
नहीं, या, सब अच्छा था, it was good.
फुल सेटिस्फेक्शन. Thank you.
नाही, छान, एकदम सुंदर. पाऊस पडत होता तरी एकदम सुंदर वाटलं.
एन्जॉय केलं?
हो हो खूप खूप खूप.
मजा तर आली, म्हणजे फॅमिली बद्दल टाइम स्पेंड करायला आणि छान आहे, म्हणजे रिसॉर्ट पण मस्त आहे.
एवढ्या पावसामध्ये एन्जॉय केलास?
एन्जॉय केला. हा, मग भरपूर. जायचं मन नाही होते.
जायचं मन नाही होतंय?
नाही.
मग सांग मम्मीला.
नाही नाही, आता घरी जायचंय.
मग अजून नेक्स्ट टाइम येणार? एवढं आवडलं का?
हो, नेक्स्ट टाइम येऊ.
येऊ. आणि मीटिंगमध्ये सरांबद्दल काय दोन शब्द बोलायची इच्छा असेल? सरांची मीटिंग तर बघितलंच असेल, ऐकलं असेल.
ते खूप असे म्हणजे जॉयफुल आणि खूप हे होते, छान वाटलं त्यांच्या.
महाराष्ट्र बाजारपेठ बद्दल दोन शब्द.
चांगलं आहे. मे बी मम्मीला पण आवडले तर मग ती घेईल, पार्टिसिपेट करेल याच्यामध्ये.
तर तुम्ही बघितलं असेल सगळ्यांची बाईट ऐकून, काय काय महिलांनी तीस तीस वर्ष झाले त्यांना कधी रिसोर्ट आले नाही आणि आज त्यांनी रिसोर्ट येऊन एवढी आनंद केला, एन्जॉय केला. तर तुम्ही पण इथे येऊ शकता. वाट कसली बघताय? तर जा आणि आजच सभासद व्हा आणि तुम्ही पण इथे येऊ शकता फ्रीमध्ये रिसोर्ट एन्जॉय करायसाठी. तर छान जगा, छान राहा आणि छान छान व्हिडिओ बघायसाठी M B P कट्टा नक्कीच सबस्क्राईब करा.